नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं DREAM VISION या ॲप्लिकेशनवर आणि DREAM VISION या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण चक्रवाढ व्याजावरचा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहे. बेस्ट व्हिडिओ असणार आहे. त्याच्यामध्ये आपण कोणते प्रश्न शिकणार आहोत पहा सगळ्यांनी स्क्रीनवर आपल्या पटीवरील उदाहरण आपण शिकणार आहोत. कशावरची? पटीवरची. म्हणजे आपल्याला सरळ व्याजामध्ये बघा दाम दुप्पट, दाम तीनपट, दाम चारपट असे प्रश्न आलेले असतात. तसेच प्रश्न जर चक्रवाढ व्याजामध्ये आले कशा पद्धतीने सोडवायचं आहे तेच प्रश्न आपण आता या व्हिडिओमधून पाहणार आहोत. चला वेळ वाया न घालवता चालू करून देऊयात आपल्या आजच्या पहिल्या प्रश्नाला. बघा काय म्हणते पहिला प्रश्न. एक प्रश्न आहे असा की एक रक्कम चक्रवाढ व्याजाने 15 वर्षात काय होते? दुप्पट होते. म्हणजे किती वर्षात? 15 वर्षात दुप्पट होते. राईट. दुप्पट होते तर आपल्याला 8 पट होण्यासाठी किती वर्ष लागतील असं आपल्याला म्हटलेलं आहे. तर प्रश्नाला सोडत असताना कसं सोडवायचं विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याकडे दोन गोष्टी दिलेल्या आहेत प्रश्नात. काय काय दिलेलं आहे? वर्ष. अशा टाईपचा प्रश्न आला की या दोन गोष्टी लिहूनच घ्यायच्या. तर माझं थोडंसं या पेन टॅबवर अक्षर व्यवस्थित येणार नाही, तेवढं ऍडजस्ट करून घ्या. वर्ष आणि दुसरी गोष्ट दिलेली असते आपल्याला काय? पट दिलेली असते. तर या दोन गोष्टीवर थोडंसं फोकस करून घ्यायचंय. वर्ष आणि पट दोन गोष्टी दिलेल्या आहेत, तर लिहून टाकायचे. वर्ष आणि पट असे दोन शब्द लिहून टाकायचे. नेहमी असेच शब्द लिहून टाकायचे, वर्ष आणि पट हेच शब्द लिहायचे. बघा काय म्हणलंय, किती वर्षात? 15 वर्षात दुप्पट. चला वर्षाखाली वर्ष लिहून टाका. किती वर्षात दुप्पट? 15 वर्ष. वर्षाखाली वर्ष 15 लिहून टाकले. किती पट होते? दुप्पट होते, म्हणून 2 पट लिहून टाकायचे. 15 वर्षात दुप्पट. आता दिले आपल्याला 8 पट. 8 पट, पट आहे म्हणजे पट खालीच लिहायचंय. पटमध्ये 8 पट किती वर्षामध्ये होईल असं आपल्याला विचारलेलं आहे. बस एवढंच. एक नॉर्मल गोष्ट, पटवर काम करायचंय. कशावर काम करायचंय? पटवर. या दोनवर काम करायचंय. 2 आहे, 2ची कितवा घातांक लिहिल्यास आपल्याला 8 भेटतं. बघा राजांनो, तुम्हाला फॉर एक्झाम्पल मी एक सांगतो. बघा 2चा जर तुम्ही पहिला घात लिहिला म्हणजे 2चा गुणाकार एकदा करायचा, 2 येतो. 2चा जर दुसरा घात लिहिला म्हणजे 2चा वर्ग किती असतो? 4 असतो. आणि 2चा जर तुम्ही तिसरा घात लिहिला, 2चा तिसरा घात किती आहे? 8 आहे. म्हणजे याच्या बरोबर आहे ना, 2च्या तिसऱ्या घाताच्या बरोबर किती आहे? हे 8 आहे, बरोबर. म्हणून आपण इथं 2चा तिसरा घात केल्याच्या नंतर हे 8 पट भेटते, हे बरोबर आहे असं म्हणायचं. म्हणजे घातांक घेतला असं म्हणायचं, राईट. घातांक घेतला असेल तर घात किती आहे बघायचा. घात किती आलाय? घात सर आमचा 2चा घात आलाय 3 आलाय. 2चा घात किती आलाय? 3 आलाय. या 3 ने सरळ सरळ या वर्षाला गुणून टाकायचं, आलं तुमचा आन्सर, संपला आमचा आन्सर. चला मग गुणाकार करूयात. चला 15 गुणिले 3 किती होणार आहे? 45. म्हणजे किती वर्ष लागतील असं जर आपल्याला विचारलं तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आपल्याला येणार आहे 45 वर्षात 8 पट होणार आहे, राईट. आता हा पहिला प्रश्न होतो, मी सगळे डिटेलमध्ये एक्सप्लेन करत होतो म्हणून हे एवढ्या सगळ्या आपण गोष्टी लिहिल्यात. त्यातल्या काही गोष्टी लिहायचं काम नाही, तुम्ही तोंडी आन्सर काढणार आहात. जर व्यवस्थित व्हिडिओ पाहिला, व्यवस्थित लिहून घेतला, व्यवस्थित प्रॅक्टिस केली ना, आयुष्यात या पटीवरचे प्रश्न तुमचे चुकणार नाही याची गॅरंटी. चालेल, चला जमलं असेल बऱ्यापैकी. असेच आता आपले वेगवेगळे प्रश्न आपण आता घेणार आहोत. आता सर नेहमी दोनच येईल का असं नाही, वेगळं आलं तर काय करायचं, ते सगळा टाईप तुमच्या याच्यामध्ये कव्हर होणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. बघूयात दुसरा प्रश्न. चला काय म्हणतो दुसरा प्रश्न.
चक्रवाढ व्याजाने एक रक्कम 3 वर्षात स्वतःच्या 3 पट होते. बघा, मागच्या प्रश्नात दुप्पट होती, इथं 3 पट झाले. वार्षिक आकारणीच्या बाबतीत ती स्वतःच्या 9 पट किती होण्यासाठी किती वर्ष लागतील? 4 ऑप्शन. हा प्रश्न आत्ता जी झालेली आहे TCS तलाठी परीक्षा, TCS ने हा प्रश्न विचारलेला आहे. तलाठी परीक्षा TCS ने घेतली होती, त्यांच्याकडे हा प्रश्न विचारला आहे, तिथूनच कॉपी पेस्ट करून आपल्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे. बघा, परत तुम्हाला म्हटलं पटीवरचं उदाहरण आलं लगेच ओळखायचं, लगेच दोन गोष्टी लिहून टाकायच्या. एक आहे वर्ष आणि दुसरं कोणतं आहे पट. लिहून टाकल्या दोन गोष्टी. आता काय करायचं बघा, 3 वर्षात, 3 वर्षात म्हटलं हे इथे किती वर्षात? 3 वर्षात. वर्षाखाली वर्ष लिहून टाका, 3 वर्ष. किती पट होते? 3 पट होते. पटीखाली पट लिहून टाकले. आपल्याला किती पट पाहिजे? 9 पट. 9 पट पाहिजे. हा, कधी कधी वर्ष पण देणार आहेत, त्याच्यावर विशेष फोकस करायचा आहे. 9 पट म्हणले मग पट खाली पट 9 लिहून टाकणार. विचार करा, 3 आहे, 9 आहे, 9 म्हणजेच कोण? 3चा कितवा घात? 3चा दुसरा घात, 3चा वर्ग. साधं सिंपल आहे ना. वर्ग आपल्याला घातांक किती आहे? 2. घातांकावर महत्व आहे. घातांक, घात किती आलाय? 2 आलाय. बस, या 2 ने तुम्ही कोणाला गुणणार? वर्षाला गुणायचं आहे. म्हणजे 3 गुणिले 2, 3 दोन्ही 6, म्हणजेच काय आन्सर येणार आहे रे राजांनो? 6 वर्षामध्ये किती पट होईल? 9 पट होणार आहे. 6 वर्ष लागणार, म्हणून आपला ऑप्शन मध्ये बघायचं 6 वर्ष कुठे आहे? आपला आहे ऑप्शन नंबर 4, 6 वर्ष लागतील. साधं सिंपल सिंपल अशा पद्धतीने आपल्याला जमलं पाहिजे. चालेल, चला अशाच पद्धतीचा नंतरचा प्रश्न बघूयात. काय म्हणतो नंतरचा प्रश्न. एक विशिष्ट रक्कम ही चक्रवाढ व्याजाने 7 वर्षात, किती वर्षात? 7 वर्षात तिच्या स्वतःच्या किती पट होते? 3 पट होत असेल तर किती वर्षात ती तिच्या 9 पट होईल? जवळपास तसंच आहे ना. चला लिहून टाका गोष्टी. कोणत्या कोणत्या सांगितल्या तरी राजांना तुम्हाला? एक गोष्ट सांगितली वर्ष आणि दुसरी गोष्ट सांगितली पट. लिहून टाकायच्या पटापट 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 लिहायच्या. किती वर्षात म्हणलंय सर? 7 वर्षामध्ये 3 पट होते असं आपल्याला म्हटलेलं आहे, राईट. आणि आम्हाला आता 9 पट करायचे. 9 पट म्हणजे इथे लिहून टाकणार. आता मागच्या प्रश्नासारखाच हा प्रश्न आहे, काही वेगळा नाही. हा पण प्रश्न परीक्षेला विचारला, तिथूनच कॉपी पेस्ट केलेला आहे, राईट. 9, 9 म्हणजेच काय रे? इथे 3 पट आहे ना, मग इथं 3चा वर्ग, 3चा वर्ग किती आहे? 9. घात किती आलाय? घातांक, घात महत्वाचा आहे. घात किती आला सर? इथे पण घात 2 आलाय. बस या 7ला गुणिले किती करणार? 2 करायचे, कारण घातांक 2 आले. 7 गुणिले 2, 7 दोन्ही 14, म्हणून आमचा आन्सर येणार आहे 14 वर्ष. हा पण प्रश्न परीक्षेला विचारलेला आहे. एक ऑप्शन मध्ये ऑप्शन नंबर सी 14 वर्ष हे आमच्या या प्रश्नाचा आन्सर असणार. अशा पद्धतीने आपल्याला जमलं पाहिजे, पटापट पटपट पटपट आन्सर आले पाहिजे. चला अशाच पद्धतीचा बघूयात आपण पुढचा प्रश्न काय असेल. पुढच्या प्रश्नाकडे चलूयात. चालेल, एकच मिनिटामध्ये आपण लगेच पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात.
वेट, हा चला, दिसत असेल तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर पुढचा प्रश्न बघा. काय म्हणते, एक रक्कम चक्रवाढ व्याजाने 2च वर्षात किती पट होते? 5 पट. 2 पहिल्यांदा दुप्पट झाली होती, मग नंतर 3 पट, आता या प्रश्नात 5 पट. तर 25 पट होण्यासाठी किती वर्ष लागतील? चला, ज्या गोष्टी दिल्यात आवश्यक आहेत त्या गोष्टी एकदा लिहून टाकूयात. काय काय, एक सर्व वर्ष आणि दुसरं काय पट. किती वर्षात? 2 वर्षात आणि 5 पट. चला, वर्षाखाली वर्ष, सर 2 वर्षात रक्कम होणार आहे 5 पट आणि 25 पट करायची. किती का 25 पट, पट दिले म्हणून 25च्या पटीच्या खाली 25 लिहून टाकणार. सांगा 5चा वर्ग काय असतो? 25, म्हणजे 5चा कितवा घातांक आहे? 2चा. इथं जी संख्या असेल तिच्या घातांकानुसार चालायचं आहे, ही गोष्ट लक्षात असू द्या मित्रांनो. 5चा दुसरा घात, 5चा दुसरा घात आलाय म्हणजे आमचा घात आलाय 2. घात किती आलाय? 2 आलाय राजांनो. घात 2 आलाय म्हणून या 2ला गुणिले किती करणार तुम्ही? 2. 2 गुणिले 2 किती वर्ष होणार आहे? 4 वर्ष. म्हणून माझ्या या प्रश्नाचा आन्सर असणार आहे मित्रांनो 4 वर्षामध्ये ती रक्कम जी आहे 25 पट होणार आहे. ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायची आहे. जमल अशी अपेक्षा करतो सगळ्यांना. बढिया पाहिजे. चालेल, चला अशाच प्रकारे अजून पुढचा प्रश्न बघू. समोर समोर प्रश्न चेंज होत जाणार आहेत, वेगवेगळे प्रश्न येणार आहेत. कसा बदलतोय, कशा पद्धतीने बदलत जातोय याच्यावर विशेष लक्ष असू द्या, म्हणजे तुम्हाला या टाईपमध्ये पुन्हा डाऊटच राहणार नाही, 100% क्लिअर होऊन जाईल. चालतंय, बघा काय म्हणताय, एक रक्कम 20 वर्षात 16 पट होते, तर तीच रक्कम त्याच दराने दुप्पट होण्यासाठी किती वर्ष लागतील? जे बोलत होतो प्रश्न चेंज होणार, झाला प्रश्न चेंज. चला बघा, आता दोन गोष्टी आवश्यक होत्या, दोन गोष्टी लिहून टाका. कोणत्या कोणत्या रे? एक आहे वर्ष आणि दुसरी गोष्ट आहे पट. लिहून टाकल्या दोन्ही गोष्टी. 20 वर्षात 16 पट होते, तीच रक्कम दुप्पट होण्यासाठी किती वर्ष लागतील? इथे विशेष लक्ष असू द्या, इथे दुप्पट होऊ द्यायचे म्हणजे 2 पट झाले पाहिजे. स्टार्टिंगचे वर्ष माहित नाही, पण 16 पट होण्यासाठीचे वर्ष माहित आहे. 16 पट होण्यासाठी बघा, हे 16 पट होण्यासाठी 20 वर्ष लागतात. म्हणजे आतापर्यंत आपण जे काढत होतो, आतापर्यंत आपण इथलची रक्कम काढत होतो, तर इथलची काढायला सांगितले अगोदरची स्टार्टिंगचे. मला सांगा 16 पट होण्यासाठी जास्त वेळ लागणार आहे का दुप्पट होण्यासाठी? 16 पट होण्यासाठी जास्त वेळ लागणार, राईट? म्हणजे हे 16 पट जे दिलेत आपल्याला त्याला 20 वर्ष लागलेत, म्हणजे दुप्पट हे 20 पेक्षा साहजिकच कमी आन्सर असणार आहे आणि खूपच कमी असणार आहे मे बी. बघा हा 2 आहे तर 2 नुसार 16चा घातांक अशी मांडणी करून घ्यायची. लहान जी संख्या असणार आहे ती अगोदर मांडून घ्यायची, एवढी गोष्ट तुम्ही लक्षात असू देत. चला मित्रांनो, चालतंय. चला बघा आता पुढचा, हा काय म्हणते, 16 जर असेल तर या 16ला आपण कसं लिहू शकतो? इकडे वर लिहितोय बघा मी. मला सांगा रे राजांनो, तुम्हाला जर मी 2चा पहिला घात म्हणलं तर तुम्ही 2ला 2च लिहिणार. तुम्हाला जर मी म्हणलं सांगा रे राजांनो 2चा दुसरा घात, तुम्ही 2चा दुसरा घात किती लिहिणार? 4. 2 गुणिले 2. हा, तुम्हाला जर म्हणलं मी 2चा तिसरा घात, तर तुम्ही किती लिहिणार? 2 गुणिले 2 गुणिले 2 किती होणार? 8. आणि तुम्हाला जर म्हणलं मी 2चा चौथा घात, तर 2 गुणिले 2 गुणिले 2, 2ला 4 वेळेस लिहायचं आणि गुणाकार करायचा, किती येतो? 16. म्हणजे 2चा चौथा घात येणार ना. या 16ला आपण कशाच्या बरोबर लिहिणार? 2च्या चौथ्या घातांकाच्या बरोबर, राईट? मग मला सांगा इथे तुमचा घातांक किती आलाय? घात किती आलाय? 4 आलाय, बरोबर? घात 4. त्या 4 वर विशेष काम करायचं मित्रांनो. मागच्या 3-4 प्रश्नामध्ये आपण जे घेतले ते इथलच्या संख्येला गुणून हे आन्सर आणत होतो, बरोबर? 100%.
पण आता आपल्याला अपोजिट वरची संख्या काढायची ना, वरची संख्या काढायची. मग याला जर गुणाकार करून ही आपण संख्या आणत असेल, वापस जाताना गुणाकाराच्या ऐवजी काय करावं लागेल, भागाकार करावा लागेल. म्हणून मी इथं 20 भागीला हा जो घातांक आहे, हा घातांक किती आहे 4, 20 भागीला 4 जर केलं तर माझं उत्तर येणार आहे 5. म्हणून मी इथे म्हणणार आहे माझ्या प्रश्नाचा आन्सर असणार आहे 5 वर्ष. म्हणून 5 वर्षामध्ये ती रक्कम काय झाली असेल, दुप्पट झाली असेल असं मला म्हणावं लागणार आहे. 100% कळालं असेल, डाऊटच नसेल राहिला अशी गॅरंटी. तरी सुद्धा परत एकदा सांगतो, लक्ष असू द्या. सर कितीतरी वर्षामध्ये दुप्पट होणार होती माहित नाही, पण 16 पट ही 20 वर्षात होणार आहे. मग 16 म्हणजे 2चा कितवा घात, 16 म्हणजे 2चा चौथा घात, चौथा घातांक म्हणजे घातांक 4. इथे 20ला आम्ही सरळ सरळ 4ने भाग देणार, आमचं उत्तर येणार 5. 5 वर्षात ही 16 पट, 5 वर्षात दुप्पट होणार, तेव्हाच 20 वर्षामध्ये ही 16 पट होणार आहे. अशा पद्धतीने 100% क्लिअर झाला असेल अशी अपेक्षा करतो. चलतो पुढच्या प्रश्नाकडे, जवळपास त्याच टाईपचा असणार आहे. त्यामध्ये बघा, एक रक्कम 8 वर्षात चक्रवाढ व्याजाने 9 पट होते, तर तीच रक्कम 3 पट होण्यासाठी किती वर्ष लागतील? सेम मागच्या प्रश्नासारखं दोन गोष्टी लिहून टाकायच्या पटापट. कोणत्या कोणत्या? वर्ष आणि पट. चला घ्या सर, ही आमची पहिली गोष्ट वर्ष आणि दुसरी गोष्ट पट. झालं. चला 8 वर्षात 9 पट खाली लिहून टाकूयात ना सर. 8 वर्षात 9 पट होते. आता किती पट करायचे? 3 पट. लहान आहे ना, लहानला वर, लहान 3 पट. 3 पट होण्यासाठी किती वर्ष लागतील? नॉर्मल गोष्ट सर, 9ला आम्ही काय लिहित असतो सर? 9ला आम्ही 3चा वर्ग म्हणत असतो. म्हणजे घातांक किती आला रे तुमचा? सर आमचा इथे घातांक आलाय 2 आलाय. किती घातांक आलाय? 2 आलाय. आणि या 2ने आता काय करायचं सर? इथलची संख्या असते, इथं आणण्यासाठी आम्ही गुणत होतो, वापस जायचंय, वापस जायचं म्हणजे भागणार. मग 8ला आम्ही 2ने भागलोय, 8ला 2ने भागल्यास किती वर्ष येणार आहे? 4 वर्षामध्ये 3 पट होणार आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. 4 वर्षात 3 पट, 100% एकदा डन झालं असेल असं मला एकदा कमेंट टाका, तुम्हाला क्लिअर झालंय, झालंच असेल, शुअर क्लिअर झालं असेल. चालतंय. चल बघा नंतरचा प्रश्न. एक रक्कम 24 वर्षामध्ये, प्रश्न अजून बदलणार आहे बघा, पुढं पुढे अजून कसे प्रश्न बदलतात ते लक्षात असू द्या. हे पटापट पटपट प्रश्न आपण घेणार आणि पुढे कशा पद्धतीने चेंज होत जाणार हे आपण पाहणार आहोत, त्यामुळे विशेष व्हिडिओ स्किप न करता पाहावा. चालतंय. चला 20 वर्षामध्ये 8 पट होत्या, तर तीच रक्कम त्याच दराने किती वर्षात दुप्पट होईल? तेच किती वर्षात दुप्पट होईल. दोन गोष्टी आपल्याला काढायच्या, पटकन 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 लिहून टाकायच्यात. पहिली गोष्ट कोणती सर? वर्ष, आणि दुसरी गोष्ट कोणती? पट. चालतंय. चला 24 वर्षात 8 पट, वर्षाखाली वर्ष, पटीखाली पट, दुप्पट करायचे, दुप्पट लहान आहे म्हणून इथे किती वर्षात होईल. आता तुम्हाला हे तर पाठच झालं असेल, 2चा घन म्हणजे 2चा तिसरा घात किती असतो? 8, म्हणून इथे घात किती आला रे राजांनो?
घात आला सर 3. घात किती आलाय? 3. सांगा 3 न गुणायचं भागायचं काय करायचं ते कळायला पाहिजे. सर इथून जर इथं आलो असतो तर गुणलो असतो, पण आता वापस जायचंय म्हणून 24ला भाग किती देणार? 3 ने. 3 ने 24ला भाग दिला किती येणार आहे? 8. आणि किती वर्ष लागतील? 8 वर्ष लागतील. काय होण्यासाठी? दुप्पट होण्यासाठी, असं आपल्याला म्हणावं लागेल. संपलं. किती सोपं आहे. अशा पद्धतीने आपल्याला खास पद्धतीने अँसर परफेक्ट काढता यायला पाहिजे. जमतील अशी अपेक्षा करतो. चालतंय, चला चलूयात पुढच्या स्लाइडवर. काय म्हणते बघा. हा आपला बघा हा अंकगणिताचा एक छोटासा कोर्स आहे. अंकगणित आहे, याच्यामध्ये बुद्धिमत्ता नाही, भूमिती नाही. तसं तर भूमिती सगळी आपल्या युट्यूब चॅनलला प्लेलिस्टमध्ये जाऊन भूमितीच्या प्लेलिस्टमध्ये पहा, सर्व भूमिती टाकून ठेवलेली आहे. राईट, रेकॉर्डेड कोर्स आहे, याच्यासाठी तुम्हाला गुरुदक्षिणा द्यायची. मी फीस म्हणणार नाही, गुरुदक्षिणा द्यायची 101 रुपये, फार कमी आहे. फीस कमी ठेवण्याचं कारण एकच की मला अजून पेमेंट चालू आहे, त्यामुळं मला याच्यामधून पैसे कमवायचे नाहीयेत, त्यामुळे मी फीस कमी ठेवले. बिलकुल फ्री देण्याची किंमत नसते म्हणून फ्री सुद्धा ठेवलेली नाहीये. चालेल, एवढ्या साऱ्या आपल्याकडे फॅसिलिटी असणार आहे, त्याचा आपण वापर करावा. काय अडचण आली तर माझा नंबर आहे, ते आपलं ऍप्लिकेशन आहे कोणतं? DREAM VISION. चालेल, चला चला पुढच्या प्रश्नावर. एक रक्कम चक्रवाढ व्याजाने 5 वर्षात काय होते? दुप्पट होते. चक्रवाढ व्याजाने 5 वर्षात दुप्पट होते. 20 वर्षात किती पट होईल? आता आपल्याला पट विचारले. आतापर्यंत आपण काय काढत होतो? वर्ष काढत होतो. आता आपल्याला पट विचारले म्हणजे चेंज झालाय. तरी पण तीच गोष्टी करायची ज्या आतापर्यंत आपण करत आलोय. राईट. मग पहिली गोष्ट कोणती? वर्ष. आणि दुसरी गोष्ट कोणती? पट. बस दोन गोष्टी करून टाका. सर 5 वर्षात काय होणार आहे? दुप्पट. लिहून टाका, वर्षाखाली वर्ष, पटीखाली पट लिहून टाकायची पटापट पटापट पटापट. सर 5 वर्षात होते दुप्पट, लिहून टाकले. आता आम्हाला 20 वर्षात, वर्ष 20 वर्षात म्हणले ना रे मित्रांनो, किती वर्षात म्हणले? 20 वर्षात म्हणले ना, 20 वर्ष लिहून टाका. 20 वर्षात किती पट होईल? अब क्या करेंगे? सगळ्यात महत्वाची गोष्ट, आतापर्यंत जे केले त्याला जर तुम्ही व्यवस्थित पाहिलं असेल ना, तेच आपण इथं करणार आहोत. काय सर मला एक सांगा रे राजांनो, तुम्ही यापासून या संख्येला येण्यासाठी कितीने गुणलात? 4 ने गुणलात. कितीने गुणलात? 4 ने. आतापर्यंत हे आपण शोधत होतो कशावरून? घातांकावरून, बरोबर. आतापर्यंत आपण हे शोधत होतो कशावरून? घातांकावरून. एक तर घातांकाने गुणत होतो, नाही तर घातांकाने भागत होतो. आता ऑलरेडी सापडले हे, म्हणजे हा आपला घातांक असणार आहे कोणत्या संख्येचा? या संख्येचा. संपलं उत्तर, राईट. म्हणजेच काय, तर 2चा चौथा घात जो असेल ते आमचा आन्सर असणार आहे. काढू आन्सर थोडं 2 मिनिटामध्ये, परत बोलू त्याच्यावर. बघा सर जी मांडणी दिली ती मांडणी करून टाकली, वर्षाखाली वर्ष लिहिले, पटीखाली पट लिहिल्या. या वर्षाने याला गुणण्यासाठी कितीने गुणावं लागतं? 4ने. आणि 4 हा आमचा घातांक असणार आहे कुठल्या संख्येचा? तर या संख्येचा 4 हा आमचा घातांक. आणि 2चा चौथा घात, 2चा चौथा घात म्हणजे 2ला किती वेळेस लिहायचं? 4 वेळेस लिहायचं मित्रांनो. आणि हे तर सांगायची गरज नको, हे तर तुम्हाला पाठ झालं पाहिजे, तरी पण सांगून देतो, काय हरकत नाही. बे एक बे, बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16, म्हणजेच 16 पट होणार आहे. किती वर्षामध्ये? 20 वर्षात आमची रक्कम किती पट होईल राजांनो? 16 पट होईल असं आपल्याला म्हणावं लागेल. 100% सगळ्या कन्सेप्ट तुमच्या क्लिअर झाला असेल अशी अपेक्षा. चालतंय, चला चालूयात आपण पुढच्या अशाच टाईपच्या प्रश्नाकडे. बघूयात काय म्हणतोय तो पुढचा प्रश्न. बघा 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 एकच मिनिटामध्ये. चला बघा काय म्हणतोय प्रश्न, दिसतोय? हा, एक रक्कम चक्रवाढ व्याजाने 4 वर्षात काय होते? दुप्पट होते. How many years? 4 years. 4 वर्षामध्ये काय होते? दुप्पट होते. 12 वर्षात किती पट होईल? चला करून टाकूयात पटापट. तुम्ही सर सांगितलं आम्हाला दोन गोष्टी लिहून टाका, एक पहिली वर्ष आणि दुसरी पट लिहून टाकले. सर 4 वर्षात होते रक्कम किती? दुप्पट. 12 वर्षात, वर्षाखाली वर्ष लिहायचे, 12 वर्षात किती पट होईल? 12 वर्षात किती पट होईल? मग चला बघूयात. सर 4 गुणिले 12, 4 गुणिले 4 ला कितीने गुणावे? 3 ने गुणावं, तेव्हा किती होणार आहे? 12 होणार आहे, राईट. मग 3 हा घातांक असणार आहे कोणाचा? 2चा. 2चा तिसरा घात किती आहे रे? 2चा तिसरा घात आहे 8. म्हणून आम्ही म्हणणार आहोत आमची रक्कम किती पट होणार आहे? 8 पट होणार आहे. 8 पट होणार आहे. चालतंय, संपलाय. या प्रश्नाचा आन्सर आमचं किती येणार आहे? 8 पट येणार आहे. चालेल, चल आता थोडंसं आपण प्रश्नाचा टाईप चेंज करणार आहोत. बरं, त्या अगोदर कोणाला जर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं असेल तर DREAM VISION हे टेलिग्राम चॅनल आहे. इथे तुम्हाला वेगवेगळ्या PDF सुद्धा मिळतात आणि वेगवेगळ्या प्रश्नाची माहिती सुद्धा मिळते. अडचण आली तर तुम्ही मला या नंबरवर कॉल करू शकता, मेसेज करू शकता. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जर तुम्हाला कोणाला जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही मला इथे हाय मेसेज टाकवा, मी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करतो. चालेल, चला बरं पुढे चालूयात. एक प्रश्न आहे, 5000 रुपये चक्रवाढ व्याजाने गुंतवल्यास 5 वर्षात दुप्पट होते. 5 वर्षात काय होते? दुप्पट होते. तर 10 वर्षात ती रक्कम किती होईल? आतापर्यंतच्या कुठल्याच प्रश्नामध्ये तुम्हाला रक्कम दिलेली नव्हती. आता काय दिली? रक्कम दिली. चला या रक्कमला थोड्या वेळासाठी जर तुम्ही साईडला ठेवलं मित्रांनो, या रक्कमला थोड्या वेळासाठी उचला, साईडला ठेवून द्या. रक्कमला जर तुम्ही साईडला ठेवलं तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते का? हा जशाच तसं आहे, 5 वर्षात दुप्पट, 10 पट, 10 वर्षात किती पट वगैरे वगैरे असं काहीतरी होईल. मग आपण एक या प्रश्नावरून काय करूयात, 5 वर्षात दुप्पट व्हायली, 10 वर्षात किती पट होईल अगोदर ते शोधून घेऊयात. म्हणजे आतापर्यंत जे आपण करत आलोय ते करूयात. बघा गोष्ट लिहून टाकूयात, वर्ष आणि काय पट. इथे सर 5 वर्षामध्ये रक्कम काय व्हायली? दुप्पट व्हायली. 10 वर्षात किती पट होईल ते शोधून घेऊयात. 10 वर्षात किती पट होईल ते नॉर्मली शोधून घेऊयात. बोला पटकन. आता हे पट काढायचे मागच्याच प्रश्नासारखे आहे ना. 5 ची दुप्पट आहे 2, 2 ने जर गुणलं तर 10 होते, म्हणजेच या 2चा घातांक आम्हाला किती घ्यावा लागेल? 2 घ्यावा लागेल. इथं जे आता असतं ते घातांक येत असतं, हे आता आपल्या सगळ्यांना लक्षात आलं असेल नॉर्मली. मग 2चा कितवा घात आहे रे हा? 2चा दुसरा घात, 2चा दुसरा घात किती असतो? 4. म्हणजे रक्कम किती पट होणार आहे? 4 पट होणार आहे. हे कळालं आपल्याला, राईट. आतापर्यंत जे करत आलोय त्याच्यापेक्षा एक स्टेप पुढं हा टाईप आहे, राईट. 4 पट रक्कम होणार आहे. पण कोणती रक्कम होती आतापर्यंत माहित नव्हती, पण या प्रश्नात रक्कम दिलेली आहे. किती रक्कम दिली सर? सर या प्रश्नात रक्कम दिली 5000. बस त्या 5000ला 4 पट रक्कम होणार आहे. 5000ची 4 पट म्हणजे गुणिले 4 केले, 3 0 जसे असते तसे 5 चोक 20, म्हणजे किती हजार होणार आहे? 20,000 रुपये रक्कम होईल. किती वर्षामध्ये? 10 वर्षामध्ये चक्रवाढ व्याजाने. संपला असेल, जमला असेल बऱ्यापैकी. काय केलंय? काहीही नाही नवीन. आतापर्यंत जे आपल्याला करणं आवश्यक होतं ते आपण इथे करून घेतलं अगोदर मागच्या प्रश्नापर्यंत. आणि नवीन गोष्ट कोणती शिकलोय तर ही एवढी नवीन गोष्ट शिकलेलो आहे. चला असाच एक प्रश्न पाहूयात आणि मग आपण या व्हिडिओमध्ये थांबूयात. चला काय म्हणते, 7,000 रुपये चक्रवाढ व्याजाने गुंतवल्यास 6 वर्षात 3 पट होते, तर 18 वर्षामध्ये ती रक्कम किती होईल? परत तीच गोष्ट करा करा करा. सर वर्ष आणि काय पट लिहून टाकले. सर 6 वर्षामध्ये 3 पट, तर 18 वर्षामध्ये किती पट सांगा बरं. 6ला कितीने गुणल्यास 18 होणार आहे? नॉर्मल गोष्ट आहे. 6 1 6 2 12 7 3 18, 3 ने गुणले 3 हा आमचा घातांक येणार आहे. कोणाचा? इथल्या संख्येचा. बोला 3चा तिसरा घात, 3चा तिसरा घात म्हणजे 3 गुणिला 3 गुणिला 3, 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, म्हणजे रक्कम किती पट होणार आहे? 27 पट रक्कम होणार आहे, राईट. आणि रक्कम आहे किती? तर सर रक्कम दिलेली आहे ही इथं किती दिली? 7200 लिहून टाका. सर 7200 गुणिला किती? 27. चला 27चा पाडा म्हणूयात, 2 0 साईडला ठेवून देऊ अगोदर, 1 आणि 2. 27 ने गुणूयात 2 ला, 27 1 27, 27 2 54, 54 4 हातचे आले 5. 27 ने गुणूयात 7 ला, 27 1 27, 27 7 189, 189 90 5 94, म्हणजे 194, राईट. म्हणजे माझा आन्सर काय येणार आहे? एक दशक शतक 1,94,400 रुपये एवढी ती रक्कम होणार आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. 100% तुम्हाला सर्वच्या सर्व टाईप या चक्रवाढ व्याजाच्या या व्हिडिओमधून पटीवरचे एक्झाम्पल क्लिअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही अडचण आली तर माझा हा कॉल आहे, तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं असेल, तुम्हाला याच्यावर तुमचं नाव, तुमच्या जिल्ह्याचं नाव पाठवून ठेवा. माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, इथे तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्यात येतं. मी जरी उत्तर नसेल देत तर जेही विद्यार्थी फ्री असतात, ज्यांना त्या गणिताचं उत्तर जमतं ते विद्यार्थी व्हॉट्सअप ग्रुपवर डिस्कस करत असतात. इतर अडचणीसाठी सुद्धा आपण कनेक्ट राहतो, त्यासाठी आपण हाय पाठवू शकता. नाव आणि जिल्ह्याचं नाव पाठवायला विसरू नका. नक्कीच आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो आणि या व्हिडिओमध्ये थांबतो. भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय हिंद, गुड डे टू ऑल. अभ्यास करत राहा. धन्यवाद. Best of luck. चलो.
चल.